श्री स्वामी समर्थ. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये देवपूजा सकाळी कोणत्या वेळी करावी याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज आपण देवपूजा करत असतो, परंतु देवपूजा करण्याची वेळ ही खूप महत्त्वाची असते. तर देवपूजा करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, जो सकाळी सूर्योदयाच्या आधी असतो. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:30 ते 5:30 या दरम्यान असतो. यावेळी वातावरण शुद्ध असते, मन शांत असते आणि दिव्य ऊर्जेचा प्रभाव हा अधिक असतो. त्यामुळे या वेळेमध्येच आपण देवपूजा करावी. जेव्हा आपल्याला सकाळी देवपूजा करणे शक्य नसते तेव्हा आपण संध्याकाळी देवपूजा करत असतो. पहिली महत्त्वाची वेळ म्हणजे सकाळची देवपूजा आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची वेळ म्हणजे संध्याकाळची देवपूजा. संध्याकाळी 7:30 ते 8:30 या दरम्यान आपण देवपूजा करू शकतो. याला संध्यावंदन किंवा आरती म्हणतात. संध्याकाळी सूर्यास्तानंतर वातावरणात एक विशिष्ट शांती असते आणि दिव्य ऊर्जा अधिक प्रभावीपणे कार्य करते. मनुस्मृती, महाभारत आणि भगवद्गीता यासारख्या शास्त्रांमध्ये ब्रह्ममुहूर्ताचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये म्हटले आहे की देवपूजा आणि ध्यान यासाठी ब्रह्ममुहूर्त सर्वोत्तम आहे. शास्त्रानुसार सांगितलेल्या वेळेस पूजा केल्याने देवता अधिक प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. द्वादशी, त्याचप्रमाणे पौर्णिमा, चंद्राच्या पूर्णपणे प्रकाशित झालेला दिवस या दिवशी देखील देवपूजा केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजा कधी करावी याविषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.